श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, मागशील ती इच्छा पूर्ण होण्याच्या तयारीत आहे, कारण तुझे चांगले कर्म देवांनी पाहिले आहे. मी आज तुझ्यापुढे येण्याचे कारण तुझ्यावर आनंदाचा वर्षाव, आशीर्वादांचा वर्षाव होण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. हा संदेश तेच ऐकू शकतील ज्यांच्यात मी ती शक्ती देत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जरी हा ऑनलाईन संदेश वाटत असला तरीही याला तू जर शेवटपर्यंत ऐकलेस तर तुझ्या भाग्याची आयुष्यातली द्वारं मी आज रात्रीतून उघडणार आहे. जर तुला हे आशीर्वाद हवे असतील तर शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐक. स्वामी म्हणतात, तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा आणि दिलेले आशीर्वाद मनापासून स्वीकार करा. तुमच्या आयुष्यात नक्कीच ते अद्भुत चमत्कार घडू लागतील, जे आजपर्यंत होत नव्हते ते देखील होऊ लागेल. तुमच्या अडलेल्या कार्यांमध्ये तुम्हाला ती वेगवान प्रगती दिसू लागेल. देव म्हणतात, बाळा, सर्व काही तुझ्या हाती आहे. तुझे आयुष्य तू चमकवण्यासाठी तयार असशील तर तुझी इच्छा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा. आणि जर तुला हे पटत नसेल तर आपल्या कर्मात अधिक मन लावावे. काही मिनिटाचा हा चमत्कारिक संदेश आहे. यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे काही आशीर्वाद जे तुमच्यापासून आज तुम्हाला दूर वाटत आहेत, जे तुम्हाला अशक्य वाटत आहेत, ते देखील शक्य करण्याचे सामर्थ्य देवात आहे. तुमची भक्ती देवाला प्रसन्न करते, तुमचे नामस्मरण देवापर्यंत पोहोचते. स्वामी म्हणतात, येणाऱ्या आशीर्वादांवर, चमत्कारांवर तुमचा विश्वास बसत नसेल, पण शेवटपर्यंत हा संदेश ऐकल्यावर तुमच्या मनात ती ऊर्जा घर करेल जी मी तुमच्या दिशेने पाठवू इच्छितो. स्वामी म्हणतात, हा संदेश तुझ्यासाठी किती मौल्यवान आहे. जर तू यातील आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज असशील तर काही क्षणात देखील तुला ते प्राप्त होऊ लागतील. याचा अनुभव तुला लवकरच प्राप्त होईल. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि खूप काही फलदायी ठरणार आहे.
तुमच्या इच्छा, अपेक्षा देव गणपती बाप्पा पूर्ण करण्याच्या तयारीत आहे. तुम्ही ज्या कार्यांसाठी देवाकडे निर्विघ्न कार्य पार पडण्यासाठी प्रार्थना केली आहे ती प्रार्थना देवाने ऐकली आहे. विश्वास ठेवा, तुम्ही सोडलेले अर्धवट कार्य देखील आता पूर्णत्वास जाणार आहे. देवांचे आशीर्वाद तुमच्या त्या कार्याला प्रगती आणि खूप काही पूर्णत्व देणार आहे. तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तयार असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, मागील काळात तुम्ही खूप काही त्रास सहन केला आहे. खूप काही निद्रानाशही तुम्ही सहन केला आहे. तुम्हाला ते हवे होते पण ते आजपर्यंत प्राप्त नाही. मला माहीत आहे त्या गोष्टी ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. स्वामींच्या शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, मी तुझ्यासाठी या रात्रीतून असे द्वार उघडणार आहे जिथून तुला खूप काही प्रगती, आनंद, ऐश्वर, सुखाची प्राप्ती होणार आहे. तू जर निश्चिंत मनाने माझे हे संदेश ऐकशील आणि यावर संपूर्ण विश्वास ठेवशील तर तुझ्यासाठी ते अशक्य देखील शक्य होईल. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी बंद असलेले दरवाजे उघडतो. तिथून येणारे आशीर्वाद हे तुझे आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाचे कल्याण करणारे आहे. तुम्ही ज्यासाठी माझी प्रार्थना वारंवार करत आहात ती प्रार्थना मी ऐकत आहे आणि त्याचे उत्तर म्हणून मी या संदेशाला तुम्हाला पोस्ट करत आहे. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर काही क्षणातही तुमच्यासोबत ते अद्भुत चमत्कार घडू लागतील. स्वामी म्हणतात, बाळा, तू मागत असलेले आशीर्वाद आणि तू केलेल्या इच्छा 1001% मी पूर्ण करेन. यावर जर तू विश्वास ठेवशील तर तुझ्यासाठी उत्तम काळ लगेच सुरुवात होईल. ते शुभ दिवस पुढे येऊ लागतील, कारण तुम्ही जी काही प्रार्थना करता ती देव ऐकतात याचा अनुभव तुला लवकरच प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे तुझ्या मनातील ते दुःख, क्लेश आणि तुम्ही केलेले ते त्रास सहन, कारण त्या त्रासांमधून आता तुमची मुक्ती होणार आहे.
स्वामी म्हणतात, हा महिना अनेक सकारात्मक परिवर्तन घेऊन आलेला आहे. तुझ्या जीवनात आनंदाच्या बातम्या, सुखद परिवर्तन, आनंदी वातावरण, उत्साह घेऊन आलेला हा महिना तुझ्यासाठी उत्तम असेल. तुला जे हवे आहे ते प्राप्त होण्याची वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, लवकरच तुझ्या आर्थिक समस्या देखील नष्ट होणार आहेत, कारण त्यासाठी मी अनेक मार्ग तुझ्यासाठी उघडत आहे. असे आर्थिक उन्नतीचे खूप काही संकेत तुला प्राप्त होताना दिसून येतील. माझ्या आशीर्वादाने तू आर्थिक संपन्नता प्राप्त करशील. तुला कुठेही कमतरता भासणार नाही. जर तुझ्या मनात ते विचार आहेत की ती वस्तू किंवा ते घर मला घ्यायचे आहे, तर नक्कीच तुम्ही एक प्रयत्न करा आणि तुम्ही ते साकार स्वरूप प्राप्त करू शकाल. कारण जेव्हा तुम्ही काही स्वप्न पाहता तेव्हा तुम्ही देवाला प्रार्थना देखील करता आणि देव तुमची प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला होकारार्थी देत आहेत. यावर विश्वास ठेवा. तुम्ही जे काही मागत आहात ते तुमच्या मार्गात येत आहे. विश्वास ठेवा आणि पुढे जा. जर देवांच्या नामस्मरणात, देवांच्या ध्यानात तुम्ही खूप काही मग्न असाल तर तुमच्या इच्छा देखील देव पूर्ण करतील, यावर संपूर्ण विश्वास ठेवा. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडू लागेल. विश्वास ठेवा, सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडू लागेल. तुम्ही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी अनेक शुभ लाभ घेऊन आलेला दिवस आहे. आज मोठा दिवस आहे ज्यात तुम्ही श्री गणेशाची आराधना करत आहात, त्यांची स्थापना करत आहात, तेव्हा मंगलमूर्तीवर पूर्णपणे विश्वास ठेवा. स्वामी समर्थावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुमची सर्व काही सेवा स्वीकार होत आहे. आज तुम्हाला एक आनंदाची बातमी तुमच्याच फोनवरून येणार आहे. सांगणारेही तुमचेच नाते असेल. जर तुम्हीही ती इच्छा ठेवत आहात की काही आनंद तुमच्या घरी प्रवेश करावा, तर आत्ताच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची दिशा देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. तुमचे जे काही शत्रू आहेत ते परास्त होतील आणि तुम्हाला मोठ्या यशाची हमी देव देत आहे, तेव्हा ती स्वीकार करा आणि मनोभावे देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth.